वैद्यनाथ मेटे महाराज या ठिकाणी आज संत शिरोमणी सावता महाराज तीर्थक्षेत्र aran या ठिकाणी यांच्या समाधी ठिकाणी भेटीसाठी आलेले आहेत. आणि आज आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ही संत शिरोमणी सावता महाराजांची संजीवन समाधी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे संत आहेत या सर्व संतांच्या अगोदर महाराजांचा जन्म आहे. 1250ला संत शिरोमणी सावता महाराजांचा जन्म झाला आणि 1295ला महाराजांनी समाधी घेतली. महाराजांची समाधी ही संजीवन समाधी आहे आणि यांच्या समाधी सोहळ्याला स्वतः संत ज्ञानेश्वर नामदेव महाराज आणि स्वतः भगवंत हजर होते. महाराष्ट्रात जेवढे संत आहेत सगळ्या संतांच्या अगोदर संजीवन समाधी घेणारे संत आहेत. संत शिरोमणी सावता महाराजांनी त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये कर्मालाच ईश्वर मानलेला असे एकमेव संत आहेत. आणि दुसरी गोष्ट की त्यांनी आपलं काम यामध्येच ईश्वर असून काम करत असताना फक्त नामस्मरण करायचं, प्रपंच असून परमार्थ साधावा वाचे आळवावा पांडुरंग ही त्यांची आख्यायिका होती. सतत नामस्मरण करणं आणि भगवंताचा प्रत्येक जीवामध्ये वास आहे, जिथं आत्मा आहे तिथं ईश्वराचा वास आहे. मला असं वाटतं की 12व्या शतकामध्ये म्हणजे या महाराष्ट्रामध्ये 12व्या शतकामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन करणारे पहिले संत असतील ते. तसेच 12व्या शतकामध्ये जसे आता मध्ये बघितलं 19मध्ये जशी कोरोनाची लाट होती तसे पूर्वी 12व्या शतकामध्ये पटके नावाचा एक आजार होता. त्या आजारावरती महाराजांनी वैद्य म्हणून काम केलेलं आहे. असे एकमेव संत आहेत की ज्यांनी डॉक्टर म्हणून पण काम केलेलं आहे. स्वतः आयुर्वेदिक औषधाचा वापर करून त्या पटकी या रोगावरती नियंत्रण ठेवण्याचं काम महाराजांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये जसं आपणाला आपल्या जीवनामध्ये यश पाहिजे असतं, यश मिळवण्यासाठी काय महत्त्वाचं आहे? ज्ञान महत्त्वाचं आहे, नाम महत्त्वाचं आहे. हे अगोदर सगळ्यांना माहीत होतं, पण महाराजांनी दाखवून दिले की तुमचं ज्ञान आणि नाम याच्यापेक्षा श्रद्धा पण महत्त्वाची आहे. कारण विठ्ठलाचा सगळ्यात लाडका भक्त कोण असेल तर संत नामदेव महाराज. नामदेव महाराजांना गर्व होता. आणि सगळ्यात ज्ञानी कोण असेल तर संत ज्ञानेश्वर. आणि यांना संतांची पदवी अगोदरच मिळाली होती आणि सावतामाळी कुणाला माहिती नव्हते, पण भगवंतांनी दाखवून दिले की प्रपंच करून परमार्थ कसा करावा तर तो सावता महाराजांकडून शिकावा. आणि दुसरी गोष्ट की महाराजांना एक मुलगा होता ज्याचं नाव विठ्ठल होतं आणि एक मुलगी होती नागोताई. मुलगा लहानपणी मयत झाला, परंतु ते संत होते, त्यांनी त्या काळात दाखवून दिलं मुलगा मुलगी समान कशी असते. एका मुलीवरती त्यांनी म्हणजे बस याच्या पुढे नको आहे आपल्याला काय. आणि सावता महाराज म्हणजे दुसरी गोष्ट जनक राजाचा अवतार आहे. आता जनक राजा म्हणजे कोण आहे? श्रीराम प्रभू यांचे सासरे, सीतामातेचे वडील.
हे कुणालाच माहीत नाही. हां, जनक राजांनी ज्यावेळेस श्रीरामप्रभू अयोध्येमध्ये राज्याभिषेक सोहळा सुरू होता त्यावेळेस राजा म्हणून त्यांनी शपथ घेतली. त्यावेळेस पूर्ण प्रजेमध्ये त्यांनी काही ना काही सर्वांना दान केलं. त्यावेळेस सीतामाता श्रीरामप्रभूला म्हणाल्या की तुम्ही सर्वांना काही ना काय दिले, मग माझ्या बाबांना तुम्ही काय दिलेलं नाही. मग श्रीरामप्रभू काय म्हणले, ठीक आहे आपण बाबाला विचारू तुम्हाला काय पाहिजे. त्यावेळेस जनक राजा तपश्चर्येला बसले होते आणि रामप्रभूंनी विचारलं की बाबा तुम्हाला काय हवं आहे. त्यावेळेस जनकराजाने काय मागावं, आपल्यासारखा सर्वसामान्य जर असता तर त्या ठिकाणी मला बंगला पाहिजे, गाडी पाहिजे असं माहिती. पण जनकराजा काय म्हणाले की मला तुमच्याकडून काही नको, कारण तुम्ही करता करविता आहात, म्हणजे ही विश्व जी चालतंय फक्त तुमच्यामुळे चालतेलं आहे. मला यदा कदाचित पुन्हा कधी जर मनुष्य म्हणून तुम्ही जन्माला घालणार असाल तर अशा कुटुंबामध्ये तुम्ही जन्माला घाला की जे कुटुंब तुमची भक्ती करणार असावं. रामप्रभू म्हणले ठीक आहे बाबा. आणि आपले चार युग होते महाराज, त्रेतायुग, द्वापारयुग. ह्या कलियुगामध्ये तो वर पूर्ण झाला. सावता महाराजांचे आजोबा देवमाळी हे मूळ सांगली जिल्ह्यातील औसा नावाचं गाव आहे तिथून या ठिकाणी आले. पूर्वी हे अरण्य होतं आणि इथं आल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी शेती करायला सुरुवात केली त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा परसोबा माळी होता. परसोबा माळी हे परम पांडुरंगाचे निशम भक्त होते, कधीही पंढरपूरची वारी चुकवत नव्हते. आणि त्यांची पत्नीही, दोघंही प्रामाणिकपणे पंढरपूरची वारी करायचे, एकादशी करायचे, व्रत करायचे. परंतु त्यांना बरेच दिवस मूलबाळ होईना, म्हणून त्यांनी भगवंताला वर मागितला की आमच्या पोटी एखादं मूलबाळ होऊ दे, आमच्या वंशाला देव होऊ दे. पण बघा, रामप्रभूला जनकराजाने काय मागितलं आणि परसोबा माळी पांडुरंगाला काय मागतात, या दोन्हीतलं साध्य तुम्ही साधा. परसोबा माळी पांडुरंगाला म्हणाले आमच्या पोटी मुलगा हो की मुलगी हो, काही होऊ दे, पण आमच्या पोटी वंशाला दिवा पाहिजे. पण तो पुत्र असा पाहिजे की ज्याने तुझी भक्ती केली पाहिजे. जर तो तुझी भक्ती करणार नसेल तर मला निपुत्रक ठेवलं तरी चालतंय. आणि तो भगवंतानी रामप्रभूंनी जिथं शब्द दिला होता तो विठ्ठल युगात त्यांनी पूर्ण केला. आणि म्हणून जनक राजाचा अवतार म्हणून सावता महाराजांची ओळख आहे. कारण रामप्रभूच्या काळामध्ये स्वतःचं हृदय फाडून हृदयात जागा देणारा हनुमान, ज्यावेळेस रामप्रभू सीता आणि लक्ष्मणाला हृदयात त्यांनी ठेवलं, आणि दुसरे म्हणजे सावता महाराज स्वतःचं हृदय फाडून भगवंताला जागा दिली. म्हणून मी म्हणतो की नाम जसं तुम्हाला महत्त्वाचं आहे, ज्ञान जसं महत्त्वाचं आहे, ह्या दोन्हीची सांगड घालायची असेल तुमच्याकडे श्रद्धा पाहिजे तर तुम्ही ईश्वरापर्यंत पोहोचू शकाल. तुमच्याकडे श्रद्धाच नसेल तर तुम्ही ईश्वराकडे जाणार नाही. महाराजांची जी मुलगी होती नागुताई, ही मुलगी पण पांडुरंगाची भक्त होती. ज्यावेळेस इथून पंढरपूरला वाऱ्या जायच्या, पालख्या जायच्या, त्यावेळेस तिलाही वाटायचं आपण पण पंढरपूरची वारी करावी.
परंतु सावता महाराज सांगायचे आपल्याला ईश्वराने काय दिलेलं आहे, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, आमची माळ्याची शेतला उभा गायतं, शेती करणं हे आपलं काम आहे. आणि हे सोडून जर आपण पंढरपूरच्या वाऱ्या करत बसलो तर हा मळा कोण पाहणार? मग आपला जो धनी आहे, जो मालक आहे, तो आपल्यावरती रागाला जाईल. मग तिला वाटायचं वारकरी गेल्यानंतर आपण जावं. मग ती काय करायची, आपल्याला वारीला जाता येत नाही म्हणून आपल्या शेतामध्ये जे काय पिकतं ते एका टोपलीमध्ये भरायची आणि ते वारकऱ्यांपाशी पांडुरंगाला द्या म्हणून सांगायची. परंतु काही वारकरी आता सगळेच दिंडीला येणारे, पालखीला जाणारे, पंढरपूरच्या वारकऱ्यांना सगळे वारकरी नसतात. मग ती काय करायची, ते टोपलीत भरून वारकऱ्यांनी दिले की त्या वारकऱ्यांनी गावातली काही जी दुष्ट लोक होती ते दिलेलं तुडवून जायची. मग यांचे सावता महाराजांचे शिष्य होते काशीबा गुरु म्हणून, जे आज आपण ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं सावता महाराजांना ओळखतो, ज्यांचे लिखाण काम, त्यांची अभंग रचना, ज्यांच्यामुळं आज आपण त्यांचा ग्रंथ वगैरे वाचतो, ते काशीबा गुरु, ते त्यांचे शिष्य होते. त्यांनी सगळं ते तुडवलेल्या टोपलीत भरून पंढरपूरला घेऊन गेले. आणि चमत्कार बघा, जेवढं तुडवलेलं होतं तेवढं सगळं पांडुरंगाने खाल्लं. आणि ते खाल्ल्यानंतर ज्या ज्या वारकऱ्यांनी तुडवून गेले होते आषाढी एकादशीला, ज्या ज्या वारकऱ्यांनी तुडवलं होतं एकालाही पांडुरंगाची मूर्ती त्या गाभाऱ्यामध्ये दिसली नाही. मग वारकरी सगळे चकित झाले, अरे पांडुरंगाची मूर्ती कुठे गेली? मग वाळवंटामध्ये नामदेव महाराजांनी ज्ञानेश्वराचं कीर्तन सुरू होतं. सगळे वारकरी, त्यांना संत पदवी अगोदरच लाभलेली होती, सगळे त्यांच्याकडे गेले. गेल्यानंतर त्यांना सांगितलं वारकऱ्यांनी की बाबा ज्ञानेश्वर महाराज साक्षात विठ्ठलाची मूर्तीच मंदिरात नाही. मग हे दोघं गेले पाहायला, त्यांनाही मूर्ती दिसेना. मग देवाला नामदेव महाराजांचं गर्भहरण करायचं होतं. मग देवाची मूर्ती शोधण्यासाठी ते इकडं तिकडं उडून शोधू लागले. पण संत ज्ञानेश्वर हे त्यांचा जन्मच ज्ञानी या नावानं झालेला आहे, ते जन्मताच ज्ञानी जन्मलेले आहेत. जशी जशी बुक्क्याची पावलं उमटतील त्या बुक्क्याच्या पावलाच्या दिशेने ते पांडुरंगाचा शोध, भगवंताचा शोध घेत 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 आरणपर्यंत आले. आणि इथं आल्यानंतर सावता महाराज रानामध्ये शेतीमध्ये त्यांचं काम सुरू होतं, खुरपायला सुरू असताना भगवंत साध्या वेशात आल्यानंतर सावता महाराजाला विनवणी केली की माझ्या पाठीमागं दोन चोर लागलेत, मला लपायला जागा पाहिजे. मग सावता महाराजांचं सुरुवातीपासूनच एक आख्यायिका होती की बाबा ईश्वर कुठं आहे, जिथं आत्मा आहे तिथं ईश्वर आहे. आणि महाराजांनी ओळखलं, कारण महाराज गुरुशिवाय कोणतीही ज्ञानप्राप्ती शक्य नाही. सावता महाराजांचे जे गुरु होते ते त्यांचे वडील होते. त्यांनी ओळखलं की बाबा ही ईश्वर आहेत, आपली 100% परीक्षा घेत आहेत. म्हणजे लप तुला मळा आहे इथं ऊस आहे, केळीची बाग आहे, तुला कुठं लपायचं तर लप. नाही, भगवंत म्हणाले, पांडुरंग म्हणाले मला तुझ्या जवळ लपायचे. दोन चोर इतके चतुर आहेत की मला सहजासहजी शोधून काढतील, पण तुझ्या जवळ लपायचं. हातामध्ये विळा होता, क्षणाचा विचार न करता आपल्या छातीवरून तो विळा चालवला आणि बस म्हणले हृदयात माझ्या. पांडुरंग जाऊन बसला. विचार करा, आज आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस साधं ब्लेड जरी लागलं तर आपण ओरडतो, पण इतकं मोठं धाडस हे कोण करू शकतं? जो खरोखर परमात्मा आहे, ज्याच्यामध्ये खरोखर ईश्वराचा वास आहे, असाच माणूस करू शकतो, ते म्हणजे संत शिरोमणी सावता महाराज. आणि भगवंताला आतमध्ये ठेवून आपलं काम सुरू केलं. हे दोघं जण आले. आल्यानंतर संत येते घरातोची दिवाळी दसरा. आनंद वाटला सावता महाराजांना की आज साक्षात ज्ञानेश्वरांचा नामदेव महाराजांचं पाय माझ्या मळ्याला लागलं, माझं भाग्य आहे. हा संतांचा महिमा आगाध आहे. त्यांना आनंद वाटला, त्यांनी चरण स्पर्श केले दोघांचे, आशीर्वाद घेतला आणि भारी वाटलं त्यांना. मग नामदेव महाराज म्हणले, सावते बुवा अरे आम्ही तुझ्याकडे भगवंताला शोधतो, देव तुझ्याकडे आलेला आहे, pandharpur आत कोणालाही पांडुरंगाची मूर्ती दिसणार म्हणून तुझ्याकडे आम्ही शोधण्यासाठी आलो आहे. सावता महाराज म्हणले, मी तर गरीब शेतकरी आहे आणि माझ्याकडे भगवंत कशाला येतोय? म्हणले बघा मग कुठं आहे तुम्हाला शोधतोय. नामदेव महाराजांनी गुरु केलेला नव्हता, रिकामं मडकं म्हणून पांडुरंग त्यांना म्हणायचे. सगळ्या मळ्यात शोधू लागले, कुठं देव सापडणार. मग ज्ञानेश्वर मी सांगितलं ते अवतारच पुरुष म्हणायचे त्यांना. त्यांनी <clears throat> सावता महाराजांच्या हृदयाकडे बघितलं, भगवंताचा सेला त्यांना दिसला. अंगावरती असणारं उपरणं ओढलं, साक्षात हृदयामध्ये पांडुरंगाचं दर्शन ज्ञानेश्वरांना झालं. मग नामदेव महाराजांना त्यांनी दर्शन झाल्यानंतर नामदेव महाराजांनी सावता महाराजांचे चरण स्पर्श केले आणि मग अभंग रचला. धन्य ते aran रतनाची खाण, जन्मला निधान सावता तो सावता सागर प्रेमाचे आगर घेतील अवतार माळ्याघरी. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता साठविला दाता त्रैलोक्याचा, नामा म्हणे त्यांचा जन्म सुफळ झाला वंश उद्धरीला माळ्याचा. वा ह्या अभंगच एवढं वर्णन करतो नामदेव महाराजांचा की धन्य ते aran, ते aran किती पवित्र आहे, अशा आरणमध्ये असा पुत्र जन्माला आला. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, म्हणजे त्याचे आई वडील किती श्रेष्ठ आहेत की त्यांच्या आई वडिलांच्या पोटी साक्षात ईश्वराचा वास जन्माला आला, असं वर्णन त्यांनी केलेलं आहे. आणि अशा या संत शिरोमणी सावता महाराजांचे आम्ही 17वे वंशज आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे. कारण आमचं पण पूर्वीपार काहीतरी कुळी पुण्यही असेल, 7-8 जन्माची काहीतरी पुण्य असेल, म्हणून यांच्या कुळामध्ये आज आमचा जन्म झाला. यांच्या कुळामध्ये आज आमचा जन्म झाला. केलं. हां, सावता महाराजांची जी मुलगी होती नागोताई, ते नागोताई वसेकर कुळात दिली. महाराजांचं आडनाव यादव, आमचं आडनाव वसेकर. त्या मुलीपासून आमची आज 17वी पिढी आहे. आमची इथं 4 घर आहेत एकूण, प्रत्येकाला एक एक वर्षाची सेवा असते. पूर्ण मंदिर हा जो गाभारा आहे इथल्या सेवेचा पूर्ण अधिकार, मंदिराच्या सेवेचा पूर्ण अधिकार आमच्याकडे आहे. आणि ही परंपरेनं 729 वर्ष महाराजांच्या संजीवन समाधीला आज झाले. त्या काळात ईश्वर या ठिकाणी भगवंत आले, ते आज 729 वर्ष झाले, ती परंपरा आणखीन कायम चालू आहे. आषाढ वद्य अमावस्येला पांडुरंगाची पालखी पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी इथे येते, तिथून 4 दिवस मुक्कामी असते पालखी पांडुरंगाची. आणि दहीहंडी काला झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गाव दोन्ही पालख्यांची गाव प्रदक्षिणा होते. गाव प्रदक्षिणेसमोर पालख्यांसमोर भारूड, प्रवचन, कीर्तन असे बरेचसे कार्यक्रम होतात. आणि गाव प्रदक्षिणा झाल्यानंतर पूर्ण गावाला येणाऱ्या वारकऱ्यांना सगळ्या गावातर्फे जेवण वगैरे असतं. आणि ज्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी पालखी पुन्हा पांडुरंगाची परत जाते. असे 4 दिवस भगवंत आमच्या आरणमध्ये मुक्काम करतात. 729 वर्ष पूर्ण झाले, आज ही परंपरा चालू आहे आणि याचा आम्हाला अभिमान आहे.
आज आम्हाला इथं सेवा करायला मिळते, आम्ही ते प्रामाणिकपणे करतोय. जे महाराजांनी आम्हाला शिकवण दिलेले आहे की आपलं जे काम आहे ते आपण प्रामाणिकपणे करणं, एवढंच. धन्यवाद.
धन्यवाद महाराज. आपण भाग्यवान आहात, संत सावता महाराजचे वंशज आहात. खऱ्या अर्थानं संतांच्या भक्तीच्या जोरावरती पांडुरंग या ठिकाणी आला. म्हणजे संत किती श्रेष्ठ आहेत याचं एक द्योतक उदाहरण या ठिकाणी आहे. जसं जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग हे जगनाडे तेली यांनी लिहिले आणि म्हणून आज जगासमोर जगद्गुरु तुकोबारायांचे 4500 अभंगाची गाथा समाजासमोर आली. तसं तुम्ही सांगितलं की अनेक गोष्टी आज प्रथमच मी ऐकल्या आणि अनेक जण तुम्ही जे सांगितले प्रथमच ऐकतील. सावता महाराज खरंच काय आहेत? तर महाराज, सावता महाराजांचं काय काय साहित्य उपलब्ध आहे आणि तुम्ही जे आता जे नाव सांगितलं, लिखाण कोणी केलं, त्याचा एक थोडासा मला संदर्भ सांगा.
सावता महाराजांचे तसं काही फारसं लिखाण तुकोबा महाराजासारखं किंवा ज्ञानेश्वरासारखं नाही आहे. कारण ज्यावेळेस पूर्वी होतं, पण इंग्रज सरकार मिरज संस्थान म्हणून होतं, त्यांच्यात ते जे त्यांची पुस्तकं वगैरे काय मिळालेले नाहीत. आता फक्त महाराजांचे 37 अभंग फक्त आहेत. महाराजांनी स्वतः लिहिलेले 37 अभंग आहेत आणि त्यांचा ग्रंथ वगैरे आहे. आणि इतर जे अभंग आहेत ते इतर संतांनी त्यांचं वर्णन केलेले अभंग आहेत. एकूण 53 अभंग आहेत, त्यातले 37 अभंग सावता महाराजांचे आहेत. आणि बाकी मग नाथ महाराजांनी, नामदेव महाराजांनी वर्णन केलेले अभंग त्यांचे आहेत इतर. आणि इथं वगैरे तसं बघायला गेलं तर 1809मध्ये बांधलेलं हे दगडी बांधकाम आहे. 1809 पूर्वी फक्त ही समाधी होती. 1809मध्ये फक्त हे साईडचं बांधकाम, शिखर आणि पूर्ण दगडी काम केलेलं आहे. आणि आत येताना समोर जी तुम्ही विहीर बांधली बघितली, सॉरी, ती विहीर बघितली, ती विहीर 12व्या शतकामध्ये महाराजांनी स्वतः खोदलेली विहीर आहे. कोणतंही साहित्य उपलब्ध नसताना महाराजांनी स्वतः खोदलेली विहीर आहे. तेवढी विहीर फक्त आहे आणि ह्या मंदिराचा परिसर एवढंच महाराजांचं आहे. जय हरी.
धन्यवाद. वास्तविक पाहता सावता महाराज हे महाराष्ट्र संत परंपरेमध्ये सर्वात श्रेष्ठ संत आहेत. परंतु आपण पाहतो अनेक संतांचं साहित्य मुळात जसं जगद्गुरु तुकोबारायांचं साहित्य बुडवलं गेलं तसं सावता महाराजांचंही साहित्य लिहिलं, भरपूर साहित्य असेल, मात्र आज मात्र सावता महाराजांचं साहित्य थोड्याच प्रमाणामध्ये शिल्लक आहे, तेही थोडे परी निरे याप्रमाणे सावता महाराजांचं या ठिकाणी साहित्य आहे. धन्यवाद महाराज, आपण या ठिकाणी आम्हाला सुंदर अशी माहिती दिली आणि आमच्या Gramwarta Expressच्या सर्व प्रेक्षकांना अनपेक्षित अशी जी काही माहिती आतापर्यंत मिळाली नाही अशी माहिती आपण दिली. धन्यवाद.